Swapnapurti navodaya academy अंबडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो व आज आपण अतिशय महत्त्वाचा असा जो घटक आहे नफा तोटा, नफा तोटा याच्यावरची काही महत्त्वाची उदाहरणं आपण घेणार आहोत. नवोदय आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये अतिशय महत्त्व असणारा हा घटक आहे. तर या यूट्यूब चॅनलचा उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेचं मोफत मार्गदर्शन करणे हा आहे. तरी सर्वांनी नियमितपणे येणारे सर्व व्हिडिओ आणि ते जर बघत राहिले तर तुमचा नक्कीच यामध्ये फायदा होईल. आणि लवकरच आपण दोन हजार तेवीस, चोवीस, बावीस, एकवीस मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमधील सर्व गणित एक्सप्लेन करणार आहोत. त्यामुळं सर्वांनी नियमितपणे यूट्यूब चॅनल बघत राहा. तर जास्त वेळ न घालवता आपण आता प्रत्यक्ष उदाहरणांना सुरुवात करू. ओके, तर पला बघा आता पहिलं उदाहरण. रामूने रुपये पस्तीस दराने पंचेचाळीस लिटर दूध खरेदी केले व सर्व दूध तीनशे पंधरा रुपये नफा घेऊन विकले, तर दुधाचा प्रति लिटर दर किती आहे हे आपल्याला शोधायचे. तर आता जे घटक दिलेले आहे त्याच्यानुसार आपण सोडवायला सुरुवात करू. पस्तीस रुपये दराने पंचेचाळीस लिटर दूध खरेदी केले. सर्वप्रथम आपण खरेदी किंमत काढू. खरेदी किंमत किती येते बघू. पस्तीस रुपये दर होता आणि दूध किती होतं? पंचेचाळीस लिटर. मग आपण खरेदी किंमत शोधू अगोदर. पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच त्रिक पंधरा दोन सतरा, चार पंचे वीस, हातचे आले दोन, चार त्रिक बारा दोन चौदा, पाच सात पाच एक, एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये ही आली खरेदी किंमत. त्यानंतर काय करू आपण आता? आता काय दिलेलं आहे आपल्याला? खकी आपण शोधली आणि आपल्याला अजून एक गोष्ट दिलेली आहे त्यांनी. काय दिलेलं आहे? नफा. किती आहे नफा?
तीनशे पंधरा रुपये. दोन गोष्टी आपल्याला माहिती आहेत, खकी माहिती आहे आणि नफा पण माहिती आहे. बघा मग आता या ठिकाणी आपल्याला विक्री किंमत शोधावं लागेल. आता त्याचे सूत्र आठवत बसण्यापेक्षा आपण कल्पना करायची की समजा तुम्ही स्वतः दूध खरेदी केलं, केवढ्याचं दूध घेतलं, एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयाचं, आणि नफा आला म्हणजे ते विकल्यानंतर तुम्हाला काही पैसे शिल्लक आले. किती पैसे शिल्लक आले? तीनशे पंधरा. मग घेतलेल्या पैशामध्ये ते मिळवावं लागतील का वजा करावं लागतील? तर आपल्याला ते मिळवावे लागतील. म्हणजेच या ठिकाणी विक्री किंमत काढू आपण आता. विक्री बरोबर खकी अधिक नफा. मग खकी किती आहे? एक हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यामध्ये आपण नफा मिळवू. किती आहे नफा? तीनशे पंधरा. पाच पाच दहा, हातचा आला एक, सात आणि दोन नऊ, पाच आणि तीन आठ आणि एकला एक, एक हजार आठशे नव्वद. पण आपल्याला विचारलं काय बघा, हे आली आता विक्री किंमत. आपल्याला विचारलं काय? प्रति लिटर, प्रति लिटर एक लिटर दूध काय दराने विकलं हे विचारलेलं आहे आपल्याला. मग एकूण दूध किती आहे आपलं? किती आहे? पंचेचाळीस लिटर. मग प्रति लिटर दुधाचा भाव कसा काढावा लागेल आपल्याला? एक हजार आठशे नव्वद भागिले पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच त्रिक पंधरा, खाली राहिले तीन, पाच सात पस्तीस, खाली राहिले चार, पंचाठ चाळीस. तीनशे अठ्याहत्तर भागिले नऊ, नऊ चौक छत्तीस, खाली राहिला एक, नऊ दोन्ही अठरा. फायनल आन्सर काय येईल आपलं? बेचाळीस रुपये. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं होतं आपल्याला. चला आपण आता नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ. श्रीपतीने चारशे अंडी रुपये पाचशे प्रति शंभर या दराने खरेदी केली. म्हणजे काय, चारशे अंडी घेतली आणि प्रति शंभर म्हणजे शंभर अंड्यासाठी किती रुपये दिले त्यांनी? पाचशे रुपये दिले, बरोबर. मग आपण आता खरेदी किंमत शोधू अगोदर. खकी बरोबर चारशे अंडी घेतली आणि पाचशे रुपये प्रति शंभर. <clears throat> बघा दर शंभर अंड्याला पाचशे दिले म्हणजे चार शतक अंडे घेतले त्यांनी, चारशे घेतले म्हणजे चार वेळेस शंभर शंभर झाले ना मग, म्हणजे चार शतक अंडे घेतले आणि एका शंभर अंड्याला पाचशे रुपये दिले, म्हणजे खरेदी किंमत किती येईल मग?
दोन हजार रुपये. हे पॉइंट कळला का तुम्हाला? हा, दर शंभर अंड्याला पाचशे, असे शंभर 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 चार वेळेस घेतले, मग चार गुणिले पाचशे बरोबर दोन हजार. ही झाली खरेदी किंमत. आता पुढचं काय म्हणणं आहे, नेताना त्यातील पन्नास अंडी फुटली. नेताना काय झाले, पन्नास अंडी, पन्नास फुटले. बघा मग शिल्लक अंडी काढू आपण आता. शिल्लक किती राहिले, किती घेतले होते चारशे, त्याच्यातून पन्नास फुटले, किती राहिले शिल्लक, तीनशे पन्नास अंडी राहिली शिल्लक. आता काय म्हणणं आहे त्यांचं, उरलेली अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत म्हणजे त्याला चारशे पन्नास रुपये नफा मिळेल. एक गोष्ट दिली आपल्याला त्यांनी, नफा दिलाय, नफा नफा किती दिलाय चारशे पन्नास. म्हणजेच त्याने अंडे घेतले केवढ्याचे होते, दोन हजार रुपयाचे. नफा किती मिळाला चारशे पन्नास. मग चारशे पन्नास वाढून येतील का कमी होतील? वाढून येतील त्याला. म्हणजेच विक्री किंमत शोधू आपण आता. विक्री किंमत, विक्री किंमत बरोबर हे दोन हजार अधिक चारशे पन्नास, शून्य पाच चार दोन. विक्री किंमत किती आली दोन हजार चारशे पन्नास रुपये. पण ही विक्री किंमत किती अंड्यांची आहे आता, चारशे आहे का तीनशे पन्नास अंड्याची? तीनशे पन्नास अंड्यांची, कारण की पन्नास अंडे फुटलेले आहेत, तीनशे पन्नासच शिल्लक आहे. मग तीनशे पन्नास अंडे केवढ्याला विकले? दोन हजार चारशे पन्नास रुपयांना तीनशे पन्नास अंडी विकली. शून्य शून्य गेले. एक अंड केवढ्याला विकलं बघू आपण. मग पाच सात पस्तीस, पाच चौक वीस, खाली राहिले चार, पाच नऊ पंचेचाळीस, सात एक सात, सात साती साती एकोणपन्नास. एक अंडे केवढ्याला विकले? सात रुपयाला विकले. पहिल्यापासून परत एकदा सांगतो दोन मिनिटात. चारशे अंडे पाचशे रुपये प्रति शंभर घेतले होते, म्हणजे एक शंभर अंडे घ्यायला पाचशे, तर चार शंभर घेतले म्हणून दोन हजार ही आली खरेदी किंमत. आणताना काय झालं, त्याच्याकडून पन्नास अंडी फुटली, पन्नास फुटली म्हणजे शिल्लक किती राहिले तीनशे पन्नास. मग चारशे पन्नास रुपये त्याला नफा झालेला आहे. मग खरेदी किंमत अधिक नफा बरोबर विक्री किती आली मग दोन हजार चारशे पन्नास. दोन हजार चारशे पन्नास रुपये मिळाले. किती अंडे विकून मिळाले? तीनशे पन्नास अंडे विकून. मग एक अंड केवढ्याला विकलं? सात रुपयाला. आपल्याला विचारलं काय, त्याने प्रति डझन प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत? प्रति डझन म्हणजे बारा अंडे. एक डझन म्हणजे किती असतं मग? एक डझन बरोबर बारा अंडी. मग बारा आणि एका अंड्याचा भाव माहिती आहे आपल्याला सात रुपये, बारा साती चौऱ्याऐंशी रुपये. प्रति डझन केवढ्याला विकाव त्याने मग? चौऱ्याऐंशी रुपयाने विकले पाहिजेत. हे आहे आपलं उत्तर. अशा पद्धतीनं उत्तर शोधायचं, एक एक वाक्य व्यवस्थित वाचायचं आणि त्याचं सोल्युशन घ्यायचं. हे तुम्ही व्हिडिओ थांबून सोल्युशन लिहून घेऊ शकता. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर ठीक आहे, आपण आता पुढचं उदाहरण पाहू. पहा, एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे तर नफा किती? इथं काहीच दिलेलं नाही आपल्याला. विक्री किंमत काय आहे? खरेदी किमतीच्या दुप्पट आहे. मग आपल्या मनानेच धरायचं आपण आता. बघा, आपल्या मनानेच धरू आपण. एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या दुप्पट आहे. बघा, मग खरेदी किंमत आपण धरू, किती पण धरू शकतो. समजा आपण खरेदी किंमत धरली शंभर रुपये, बरोबर? किती धरली? शंभर रुपये. त्यांचं म्हणणं काय, विक्री किंमत त्याच्या दुप्पट आहे. मग विक्री किंमत काय येईल? विकी बरोबर शंभर गुणिले दोन, म्हणजे विक्री किंमत किती आली मग? दोनशे रुपये. अजून एक धरून बघू आपण. खरेदी किंमत समजा पन्नास रुपये धरली आपण, तर विक्री किंमत किती येईल? पन्नास गुणिले दोन किती येईल? शंभर रुपये. मग काय व्हायला लागलं इथं? विक्री किमती एवढीच आली का? बघा, एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे तर नफा किती? नफा किती विचारले. मग इथं नफा किती व्हायला लागला बघा बरं. नफा बरोबर विकी वजा खकी, मग दोनशे वजा शंभर किती आला नफा? शंभर. इथं विकी वजा खकी नफा किती आला? पन्नास. मग दोन्ही ठिकाणी नफा किती यायला लागला रे? विक्री किमती एवढा यायला लागला का? इथं तर किती आला? शंभर. कोणाच्या एवढा यायला लागला तो? खरेदी किमती एवढा. इथं सुद्धा कोणा एवढा आला? खरेदी किमती एवढा आला. अजून एक घेऊन बघू आपण. समजा खरेदी किंमत आपण तीनशे रुपये धरली, खकी आणि विकी धरली आपण. विकी काय येणार आहे मग? सहाशे रुपये. मग नफा विकी वजा खकी सहाशे वजा तीनशे, नफा किती आला? तीनशे. पुन्हा एवढा आला? खरेदी किमती एवढा आला. तीनही उदाहरणामध्ये आपण निरीक्षण केलं की जर विक्री किंमत खरेदी किमतीच्या दुप्पट असेल तर नफा पुन्हा एवढा यायला लागला, खरेदी किमती एवढा येतोय. म्हणजेच उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक बी, खरेदी किमती एवढा. आलं का लक्षात? चला पुढचं उदाहरण पहा. शरदने दहा रुपयांना दोन या दराने छत्तीस चिक्कू खरेदी केले व ते चोवीस रुपयांना चार या दराने विकले, तर या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा? आपल्याला खरेदी आणि विक्री किंमत अगोदर शोधायची. चला खकी शोधू आपण अगोदर. काय दिलंय? दहा रुपयाला दोन, दहा रुपयाला दोन, बे एक बे, बे पंचे दहा. एक चिक्कू केवढ्याला घेतला मग? एक चिक्कू पाच रुपयाला. मग असे किती चिक्कू घेतले? छत्तीस चिक्कू घेतले. मग छत्तीस गुणिले पाच, पाच सहा तीस, हातचे आले तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा. म्हणजे खरेदी किंमत किती आली? एकशे ऐंशी रुपये. आता विकी शोधू आपण. विकी केवढ्याला? चोवीस रुपयाला चार, चार एक चार, चार सहा चोवीस. एक चिक्कू केवढ्याला घेतला? सहा रुपयाला. एक चिक्कू केवढ्याला घेतला? सहा रुपयाला. मग किती चिक्कू बदलले का? तेवढेच आहे ना चिक्कू, छत्तीसच. सहा सहा छत्तीस, हातचे आले तीन, सैत्रिक अठरा आणि तीन एकवीस. विकी किती आली? दोनशे सोळा. खकी होती एकशे ऐंशी, विकी आली दोनशे सोळा. जेव्हा विक्री किंमत मोठी असते खरेदी किमतीपेक्षा तेव्हा नेहमी काय होतो? नफा होतो. मग आता नफा काढू आपण इथं. नफा बरोबर विकी वजा खकी. विकी आहे दोनशे सोळा वजा खकी आहे एकशे ऐंशी. सहा मधून शून्य गेले सहा, एक मधून आठ जात नाही, उसना घेतला, अकरा मधून आठ गेले तीन, एक एक गेला शून्य. नफा किती आला? छत्तीस रुपये. हे आहे आपलं आन्सर.
एक एक व्यवस्थित काढायचं. इथं आपल्याला पूर्ण दहा रुपयाला दोन, म्हणजे एका चिक्कूची किंमत दिली नव्हती त्यांनी, आपण शोधली ती दोन्ही ठिकाणी. पहिल्यामध्ये विक्री खरेदी किंमत एका चिक्कूची पाच होती, मग छत्तीसचे एकशे ऐंशी आली. दुसऱ्यामध्ये एक चिक्कू बारा, दोन चिक्कू बारा रुपयाप्रमाणे, चार चिक्कू चोवीस रुपयाप्रमाणे विकले. एक चिक्कूची किंमत आली सहा, त्याच्याप्रमाणे विक्री आली दोनशे सोळा. विक्री किंमत जेव्हा मोठी असते खरेदीपेक्षा तेव्हा काय होत असतो? नफा. आणि नफा बरोबर विक्री वजा खकी. फायनल आन्सर किती आला आपलं? छत्तीस. अशा पद्धतीनं सोडवायचं. चला नेक्स्ट. रोहितने दहा रेफ्रिजरेटर प्रत्येकी बारा हजार रुपये प्रमाणे खरेदी केले व ते दुकानात नेण्यासाठी त्याने काही रक्कम वाहतूक व हमाली काही रक्कम वाहतूक व हमाली यावर खर्च केली. हे सर्व रेफ्रिजरेटर त्याने प्रत्येकी चौदा हजार पाचशे रुपयांप्रमाणे विकले. या व्यवहारात त्याला वीस हजार रुपये नफा झाला. तर वाहतूक व हमाली यावर किती खर्च झाला? हे सो थोडं फिरवलेलं गणित आहे. म्हणजे नेहमी आपल्याला नफा तोटा विचारला जातो किंवा मग खरेदी विक्री किंमत विचारली जाते. यामध्ये वाहतूक आणि हमाली विचारली. तर एका एका स्टेपने आपण घेऊ. बघा खकी काढू आपण पहिल्यांदा. खकी बरोबर बघा दहा रेफ्रिजरेटर बारा हजार रुपये प्रमाणे खरेदी केले. बारा हजार गुणिले दहा. कळतंय? ही स्टेप कळते सगळ्यांना? बघा बारा हजार गुणिले दहा, बारा एक बारा, जेव्हा शेवटी शून्य येतात अगोदर हा गुणाकार करून घ्यायचा, चार शून्य देऊन टाकले. किती आली? एक लक्ष वीस हजार. ही आली खरेदी किंमत. ओके, आता विक्री किंमत काढू आपण. विक्री किंमत सुद्धा आपल्याला माहिती आहे. एक केवढ्याला विकलं त्याने? एक रेफ्रिजरेटर चौदा हजार पाचशे, चौदा हजार पाचशे गुणिले दहा, एकशे पंचेचाळीस एक एकशे पंचेचाळीस आणि तीन शून्य देऊन टाकायचे. विक्री किंमत किती आली? एक लक्ष पंचेचाळीस हजार. खरेदी आणि विक्री आपण आता शोधलेली आहे. नंतर काय दिलेलं आहे बघा, आपल्याला नफा पण दिलेला आहे.
या व्यवहारामध्ये त्याला नफा किती झाला? वीस हजार नफा झाला. म्हणजेच काय पहा आता नीट लक्ष द्या. खरेदी माहिती आहे, विक्री माहिती आहे. विक्री किंमत केल्यानंतर त्याच्या हातात किती पैसे आले? एक लक्ष पंचेचाळीस हजार रुपये आले का नाही? पण ह्या एक लक्ष पंचेचाळीस हजार रुपयामध्ये वीस हजार रुपये काय आहे? नफा आहे. नफा वीस हजार रुपये नफा आहे. मग उरलेली अमाऊंट ही ओरिजिनल विक्री किंमत असणार आहे. मग एक लक्ष पंचेचाळीस हजार रुपयामधून हा वीस हजार रुपये नफा आपण वजा करू. शून्य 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 पाच चार आणि दोन, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सगळंच गेलं. बघा एक लक्ष किती आलता आपला? पंचेचाळीस हजार रुपये नफा आला होता. विक्री किंमत आली होती, विकी होती. याच्यामध्ये नफा किती होता? वीस हजार रुपये नफा होता. शून्य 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 पाच दोन एक, एक लक्ष पंचवीस हजार रुपये ही ओरिजिनल विक्री किंमत होती आपली. ही होती ओरिजिनल विक्री किंमत, ध्यानात घ्या नीट हा. आणि खरेदी किंमत किती काढली होती? खकी होती आपली एक लक्ष वीस हजार रुपये. आणि एक लक्ष पंचेचाळीस हजार हे कधी आलतं? नफा मिळवल्यानंतर आले होते एक लक्ष पंचेचाळीस हजार. त्यातला नफा वजा केला, मग किती राहिले? ओरिजिनल विक्री किंमत किती होती? एक लक्ष पंचवीस हजार रुपये. आणि खरेदी किती होती? एक लक्ष वीस हजार रुपये. वरची अमाऊंट जे त्याला सगळे मिळून किती मिळाले बघा, सगळे मिळून त्याला मिळाले एक लक्ष पंचेचाळीस हजार. परंतु त्याच्यामध्ये वीस हजार तर नफाच आहे, मग राहिले किती? एक लक्ष पंचवीस हजार. आणि मग त्याच्यामधून काय करायचं? हे एक लक्ष पंचवीस मधून एक लक्ष वीस हजार वजा करायचे, किती राहतील खाली मग? पाच हजार रुपये. मग ते हमाली आणि त्याचा खर्च किती आला? पाच हजार रुपये. असं थोडंसं घुमवलेलं गणित होतंय. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचं सोल्युशन लिहून घेऊ शकता. आता अतिशय महत्त्वाचं एक उदाहरण आहे बघा, चांगलं लक्ष द्या.
वीस घड्याळे दहा हजार दोनशे रुपयांना विकल्यामुळे चार घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला, तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती? बघा, याच्यात भरपूर घुमवलेलं गणित आहे. तर एक एका घड्याळाची एक एका घड्याळाची खरेदी किंमत लिहू आपण. एका घड्याळाची खरेदी किंमत समजा एक्स धरली आपण. एका घड्याळाची खरेदी एक्स, तर चार घड्याळाची खरेदी किती येईल मग? चार घड्याळांची खरेदी किंमत किती येईल? चार एक्स, बरोबर. चार घड्याळांची खरेदी चार एक्स. आणि त्यांचं काय म्हणणं आहे, वीस घड्याळे दहा हजार दोनशे रुपयांना विकल्यामुळे चार घड्याळांच्या खरेदी इतका काय होतोय आपल्याला नफा होतो. चार घड्याळांची जी खरेदी आहे तो काय आहे आपला नफा आहे. मग इथं नफा लिहू आपण. नफा किती येईल मग? चार एक्स. चार घड्याळांची जी खरेदी आहे तो आहे नफा. आता एक घड्याळाची खरेदी एक्स, चार घड्याळाची खरेदी चार एक्स, मग तोच नफा आहे. मग वीस घड्याळांची खरेदी किती येईल रे? वीस घड्याळांची खरेदी किंमत काय येईल? वीस एक्स. आणि आपल्याला एक गोष्ट दिलेली आहे, वीस घड्याळांची काय दिलेली आहे आपल्याला? वीस घड्याळांची विक्री किंमत दिलेली आहे आपल्याला. किती दिलेली आहे? दहा हजार दोनशे रुपये. हे परत एकदा सांगतो मी. बघा, एका घड्याळाची खरेदी किंमत एक्स, चार घड्याळाची खरेदी किंमत चार एक्स. मग चार चार घड्याळाची जी खरेदी आहे तोच काय आहे आपला नफा आहे. मग नफा पण किती असणार आहे? चार एक्स. मग वीस घड्याळांची खरेदी वीस एक्स आणि वीस घड्याळांची विक्री दहा हजार दोनशे. इथं दोन गोष्टी माहीत झाल्या आपल्याला. एक तर विक्री किंमत पण माहीत झाली आणि नफा पण माहीत झाला. आलं का लक्षात? विक्री किंमत सुद्धा माहीत झाली आणि नफा सुद्धा माहीत झाला. मग आता खरेदी किंमत आपण काढू शकतो. खकी बरोबर किंवा मग एक मिनिट बघा, परत एकदा एक मिनिटामध्ये सांगतो मी. एका घड्याळाची खरेदी किंमत किती आहे? एका घड्याळाची खरेदी एक्स, चार घड्याळाची खरेदी चार एक्स, आणि मग चार घड्याळाची जी खरेदी आहे तोच नफा आहे. मग नफा किती? चार एक्स. आणि वीस घड्याळाची खरेदी किती येईल? वीस. मग वीस घड्याळाची विक्री दिलेली आहे आपल्याला, किती दिलेली आहे? दहा हजार दोनशे रुपये. बघा, मग सूत्र मांडू आपण, नफा बरोबर विकी वजा खकी. मग नफा ह्या गणितात किती आहे आपल्याकडं? चार एक्स. हे इथं लिहिलं आपण चार एक्स, बरोबर. विकी किती आहे? दहा हजार दोनशे. आणि खकी सांगा बरं आता, खकी किती आहे सांगा ना, किती येईन खकी? खकी वीस एक्स येईन काय नुसती एक्स येईन? इथं नीट लक्ष घ्या, खकी किती येणार आहे? वीस एक्स, कारण विकी किती घड्याळांची घेतली? वीस घड्याळांची. मग खरेदी सुद्धा किती घड्याळांची घ्यावं लागेल? वीस घड्याळांची. मग इथं किती आलं? वीस एक्स. मग आपल्याला माहिती आहे समीकरण सोडवताना एक्स एक्स एका बाजूला जातात आणि संख्या संख्या एका बाजूला जातात. मग चार एक्स हे मायनस वीस एक्स इकडं आले, किती झाले? प्लस वीस एक्स बरोबर दहा हजार दोनशे. वीस आणि चार चोवीस एक्स बरोबर दहा हजार दोनशे. आणि मग आता एक्स बरोबर दहा हजार दोनशे हे चोवीस गुणिले इकडे आल्यावर झाले भागिले चोवीस एक चोवीस, चोवीस चोक शहाण्णव, खाली राहिले सहा, इथं झाले साठ, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, खाली राहिले बारा, इथं झाले एकशे वीस, चोवीस पंचे एकशे वीस. मग एका घड्याळाची किंमत किती आली? चारशे पंचवीस रुपये. अशा पद्धतीनं हे थोडंसं कठीण प्रकारचं गणित होतं, पण अवघड असं काही नव्हतं. फक्त कन्फ्युजनचा एक पॉइंट होता या ठिकाणी की गणितामध्ये खरेदी किती घड्याळांची घ्यायची. सा-, साहजिकच जर तुम्ही विक्री वीस घड्याळांची घेतली तर खरेदी पण वीस घड्याळांचीच घ्यावं लागेल आपल्याला. अशा पद्धतीनं परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे असणारे काही उदाहरणं आपण सविस्तर एक्सप्लेन केले. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून गणित लिहून त्याचं पूर्ण सोल्युशन तुमच्या वहीमध्ये नोंदवून घ्या. याचा नक्कीच आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने फायदा होणार आहे. लवकरच आपण प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्याचं सविस्तर एक्सप्लेनेशन करणार आहोत. गणित विषयाचं आणि आकृत्याचं, उतार्यांचं, सगळ्यांचं स्पष्टीकरण, विशेषतः गणिताचं जास्त आपण स्पष्टीकरण करू, कारण आपला येणारा रिझल्ट जो आहे तो जास्तीत जास्त गणितावरच अवलंबून असतो. तर, अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे Swapnapurti navodaya academy तथा गुरुकुल अंबडने हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे हा सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पहा, कंटिन्यू येणाऱ्या पेपरचं सोल्युशन पहा, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.